मिरजेत खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवर, महापालिका बांधकाम विभाग झोपा काढत आहे का? परिवर्तन समितीचा सवाल. मिरज शहरातील वंटमोरे कॉर्नर परिसरामध्ये पडलेल्या खड्ड्यामुळे रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. या ठिकाणी असलेल्या खड्ड्यामध्ये गुडघाभर पाणी थांबून परिसरातील हॉस्पिटलमध्ये येणाऱ्या रुग्णांना तसेच नागरिकांना भयंकर त्रासाला सामोरं जावं लागतंय. वंटमोरे कॉर्नर परिसराला तलावाचं स्वरूप आलेलं आहे. मागील दोन महिन्यांपासून मागणी करूनही बांधकाम विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. बांधकाम विभागाचे अधिकारी झोपा काढत आहेत का, असा संतप्त सवाल संतोष माने यांनी उपस्थित केला आहे. वारंवार महापालिका प्रशासन बांधकाम विभागाकडे मागणी करून सुद्धा त्यांच्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जात असल्याची तक्रार मिरज शहर परिवर्तन समितीच्या वतीनं करण्यात आलेली आहे. यावेळी मिरज परिवर्तन समितीचे संतोष माने यांनी येत्या दोन दिवसामध्ये सदर ठिकाणी रस्ता योग्य पद्धतीने केला नाही तर या खड्ड्यांमध्ये जमा होणारे पाणी मिरज महानगरपालिका कार्यालय तसेच उपायुक्त यांच्या दालनात फेकण्याचा इशारा दिलेला आहे. Bureau report S B N Marathi, Miraj.